प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आरोप प्रत्यारोपांनी चर्चेचा विषय बनली असताना शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी शहरामध्ये रविवारी पत्रकार परिषद घेऊन विरोधी उमेदवारानं केलेले सर्व आरोप खोटे आणि बिनबुडाचे असल्याचा खुलासा केला. मागील निवडणुकीमध्ये दिलेल्या प्रतिज्ञापत्रान्वये असलेले गुन्हे न्यायप्रविष्ट असून त्यानंतर कोणताही गुन्हा दाखल झाला नाही, तर डमी उमेदवाराचं कोणत्याही प्रकारे दबाव टाकून अथवा अपहरण केलं गेलं नसल्याचा खुलासाही दराडे यांनी केला. कोणताही स्पर्धक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उरला नसल्यानं साखर सम्राटांमध्ये भीती निर्माण झाली आहे, त्यामुळे ते बिनबुडाचे आरोप करतायत असा टोला नाव न घेता अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना आमदार किशोर दराडे यांनी लगावला.
राज्यामध्ये 12-12 वर्षापासून आमच्या लोकांना पगार नव्हता, त्यांना साधारणतः मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले. तर आज राज्यातला 97% शिक्षक आमचा पगार घेतोय. ह्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर जुनी पेन्शन योजना ही फार महत्त्वाचा विषय होता. तो 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. मी आमदार झाल्यानंतर तो आता कुठंतरी पटलावर आला आणि आता त्या प्रोसेसमध्ये आला. त्यातले 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना दिली, 21,000 लोक, 21,412 लोक राहिले. त्याला येणाऱ्या पुढच्या महिन्यात अधिवेशन, 27 तारखेला अधिवेशन, त्यामध्ये तोही प्रश्न त्यांचा मार्गी लागणार. खोटे आरोप केलेले, डमी उमेदवार उभं करणं, खोटं आरोप करणं हा त्यांचा पहिल्यापासून छंद आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. शिक्षकांबद्दल काय केलं यांना सांगायला त्यांना काहीच जागा नाही. त्याच्यामुळे हे इलेक्शन मुळात शिक्षकांचं आहे, शिक्षक मतदारसंघाचं आहे, हे काही कारखान्याचं इलेक्शन नाही. मुळात मला सगळ्या लोकांना एकच विनंती करायची, मी आता 3 मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलं, पण शिक्षण क्षेत्राला सगळ्यात योगदान देणारा हा मुख्यमंत्री. 1160 कोटी रुपयाचा निधी कधीही दिला नाही, या मुख्यमंत्र्यांनी दिला. जुनी पेन्शन योजना आतापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी 19 वर्षात घोषित केली नाही, या मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजना देऊ ही घोषित केलेली. म्हणजे असंख्य कामं या मुख्यमंत्र्यांनी केलेली. 1500-1500 कोटी रुपये ह्या विभागाला बिलाचे देतो, आतापर्यंत आमच्या शिक्षकांना एवढा कधी फायदा झाला नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला देऊन आमचे सर्व शिक्षक माझ्याबरोबर राहतील. ज्या बांधवांना मी 1160 कोटी रुपये मिळवून दिले त्यांना आता 20% मिळते. त्यांना प्राचलितप्रमाणे किंवा टप्पावाट कसा मिळेल हा प्रामुख्याने प्रश्न आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भात 26,412 लोक होते, त्यातले 5,500 लोकांना पेन्शन मिळेल, उरलेल्या लोकांना पेन्शन देणं हा प्रामुख्याने माझं कर्तव्य आहे. 5 नंतरच्या लोकांसाठी सुद्धा किती शेअर्स असणार आहे तो सुद्धा प्रश्न महत्त्वाचा, त्याच्यामुळे तो प्रश्न मी पहिले प्राधान्य देणार आहे.
आदरणीय किशोरजी दराडे साहेब यांना स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्याचा आज जिल्हा कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष यांच्या वतीने ठरलेला आहे. तसेच स्वाभिमानी शिक्षक संघटना ही पाचही जिल्ह्यामध्ये अत्यंत कार्यरत असून राज्याचे राज्याध्यक्ष के. पी. पाटील यांच्या मान्यतेने पाचही जिल्ह्यामध्ये आम्ही सक्रिय पाठिंबा भाऊंना देत आहोत. या माध्यमातून भाऊंनी जे विनाअनुदानित शिक्षकांचे प्रश्न सोडवले, जुनी पेन्शन संदर्भात प्रश्न सोडवले, शिक्षक दरबार घेऊन शिक्षकांचे जे न सुटणारे प्रश्न होते ते त्यांनी त्यांच्या कार्यकाळात सोडवले. आणि जर असे आमदार शिक्षकांना लाभत असतील तर निश्चितच आम्ही शिक्षक संघटना म्हणून त्यांचे स्वागत करू आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि निश्चितच विजय त्यांचा होणार आहे.
या पत्रकार परिषदेसाठी नगर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भाऊसाहेब रोहकले, सचिव संभाजी पवार, कुमार म्हस्के, नगर शहर मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव बेरड, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष मिथुन डोंगरे, भास्करराव सांगळे गायकवाड, स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, समीर पठाण, सुभाष भागवत, वैभव सांगळे, अशोक आव्हाड यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.